नमस्कार बंधू आणि भगिनींनो, कसे आहात आपण सर्व? आशा करतो की नक्कीच आपण सर्वपणे निरोगी असाल. नवीन परंतु आपल्या विषयाला अनुरूपच अशा विषयाबद्दल मी तुम्हाला माहिती देणार आहे. आपला व्हिडिओचा विषय आहे की Gut health म्हणजे काय आणि Gut health चांगली असण्याची लक्षणे काय, ती जर बिघडली तर आपल्याला काय काय त्रास होतात, काय लक्षणे दिसतात, हे आपण या व्हिडिओमध्ये बघूयात. तर बंधूंनो, जास्त उशीर न करता सरळ सरळ सांगायचं म्हणजे असं, Gut health म्हणजे आपल्या आतड्याचे आरोग्य. आपलं जे संपूर्ण शारीरिक किंवा जे मानसिक जे आरोग्य असेल ते 70 ते 80% आपल्या आतड्याच्या आरोग्यावरती अवलंबून असते. जर आपले आतडे जर स्वच्छ निरोगी जर असतील तर आपलं शारीरिक आणि मानसिक, आर्थिक, आपलं नातेसंबंधाचं सर्व प्रकारचं आरोग्य हे चांगलं राहील. या संदर्भात माहिती देण्याकरता मी वेगवेगळ्या प्रकारचे व्हिडिओ बनवलेले आहेत. ते सर्व व्हिडिओ आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहेत, तिथून तुम्ही अधिक माहिती घेऊ शकता. हेल्थ जर चांगली जर असेल तर आपल्याला काय काय फायदे होतात, गट हेल्थवर काय काय अवलंबून असते आपल्या शरीराचं, तर आपली पचन संस्था ही चांगली राहण्याकरिता Gut health चांगली असणं अत्यंत आवश्यक आहे. आपल्या पोटाचे आरोग्य, आपल्याला अपेंडिक्स, अल्सर, मूळव्याध, अपचन, कब्ज यासारख्या आजार जर होऊ द्यायचे जर नसेल तर आपली Gut health हे चांगलं असणं अत्यंत आवश्यक आहे. जर आपली जर चांगली जर असेल तर आपलं मानसिक आरोग्य हे चांगलं राहील. आपण डिप्रेशनमध्ये जाणार नाही, जास्त चिडचिड करणार नाही, आपल्याला झोप व्यवस्थित येईल, आपलं चित्त स्थिर राहील आणि आपण चांगल्या प्रकारे आपल्या कामामध्ये लक्ष देऊ शकू. जर विद्यार्थी जर असाल तर तुम्ही चांगल्या प्रकारे अभ्यास सुद्धा करू शकाल. जर चांगली जर असेल तर आपल्याला रोग प्रतिकारक क्षमता ही अत्यंत चांगली राहील. आपल्याला ॲलर्जी, सतत सर्दी, पडसं, शिंका किंवा छोट्या छोट्या गोष्टीवरून बिमार पडणं, ताप येणं यासारख्या गोष्टी आपल्या जीवनात घडणार नाहीत. आपलं आतड्याचं आरोग्य जर चांगलं जर असेल तर आपली जी स्किन आहे ती ग्लोईंग स्किन राहील. तिला कसल्याही प्रकारच्या अन्य सौंदर्य प्रसाधनांचा उपयोग न करता, क्रीम, पावडर, लाली वगैरे न लावता तुम्ही नॅचरली सुंदर दिसू शकता. Gut health चांगली असल्यामुळेच तुम्हाला गजकर्ण, त्वचाविकार, सोरायसिस, नागिन, इसंगोल यासारखे आजार सुद्धा होणार नाहीत. म्हणजे एकंदरीत तुम्ही अंतर्बाह्य शुद्ध राहिल्यामुळे तुम्हाला बाहेरून त्वचा विकार होणार नाहीत, पोटाचं सुद्धा आरोग्य चांगलं राहील. त्या निरोगी शरीरामध्ये तुमचं मन वास करत असल्यामुळे निरोगी शरीरामुळे तुमचं मन सुद्धा निरोगी होईल आणि तुम्ही सर्व प्रकारच्या शारीरिक आणि मानसिक आजारापासून मुक्त व्हाल. Gut health चांगला असल्यामुळे तुमचे जे महत्वाचे आपल्या शरीराचे जे पंप करणारे, जे शरीराला शुद्ध ऑक्सिजन पुरवणारे जे फुफ्फुसं असतील ते सुद्धा निरोगी राहतील. फुफ्फुसं जर निरोगी जर असेल तर संपूर्ण शरीर हे निरोगी असते. फुफ्फुसामुळे होणारे आजार, दमा, ब्रोंकायटिस किंवा सतत राहणारे सर्दी पडसे यासारख्या आजारापासून तुम्ही कायमस्वरूपी मुक्त राहाल. आता आपण बघूयात, जर आपली Gut health जर बिघडली तर आपल्याला काय काय आजार होऊ शकतात. आता जे चांगली असल्याचे जे लक्षणे तुम्हाला सांगितलीत त्याच्या विरुद्ध होईल, म्हणजेच आपली Gut health बिघडली असे समजावे. तरी सुद्धा मुख्य मुख्य काही गोष्टीवरती तुम्ही लक्ष देऊ शकता, जेणेकरून तुमच्या लक्षात येईल की माझी Gut health बिघडलेली आहे. सर्वात पहिलं जे लक्षण म्हणजे आपण सतत छोट्या छोट्या गोष्टीवरून बिमार पडायला लागू. शारीरिक व्याधी आपल्याला जडवू शकतात, ताप येणे, सर्दी पडसं होणे, किंवा बिमार पडणे, पोट दुखणे, व्यवस्थित पोट साफ न होणे. मानसिक स्थितीचा जर विचार जर केला तर कसं तरी चांगलं न वाटणे, व्यवस्थित झोप न येणे, झोप जरी आली तरी अर्धवटच झोप येणे, नंतर जाग येणे, झोपेमध्ये वेगवेगळ्या प्रकारचे स्वप्न पडणे, त्याचप्रमाणे झोपेमध्ये स्वप्नदोष होणे, शीघ्र पतन होणे, आपले जे नातेसंबंध आहेत प्रेमाचे किंवा आपल्या लोकांसोबत ते संबंध सतत बिघडत राहणे, चिडचिड करणे यासारख्या गोष्टी ह्या आपल्या gut health खराब असल्याशी संबंधित असू शकतात. बऱ्याच लोकांची gut health बिघडल्यामुळे पोट दुखत राहते, लक्षात येत नाही की पोटामध्ये काय सुरू आहे, जे संडास व्यवस्थित साफ होत नाही, त्याचप्रमाणे ऍसिडिटी वाढते, भूक लागत नाही किंवा अतिशय जास्त भूक लागते, अपचनाच्या समस्या होतात, IBS म्हणजेच इरिटेबल बाउल सिंड्रोम यासारख्या समस्या उद्भवू लागतात, वारंवार संडास व्हायला लागते किंवा मुळीच संडास होत नाही, म्हणजे पोटाची पूर्णपणे जी स्थिती आहे ती पूर्णपणे बिघडून जाते. पोट म्हणजेच आपले आतडे आणि gut health म्हणजेच आतड्याचं आरोग्य हे जर संपूर्ण जर बिघडलं तर अशा अनेक प्रकारच्या व्याधी आपल्याला जडू शकतात. आपला बीपी वाढू शकतो किंवा हृदयाचं सुद्धा आरोग्य हे दिवसेंदिवस बिघडत जाऊ शकते. आपल्याला सर्व प्रकारचे किंवा कोणत्याही एका प्रकारचा त्वचा विकार होऊ शकतो. आपण चेहऱ्यावर आपल्याला फोड पुरळ येणे किंवा जांघेमध्ये किंवा कुठे सुद्धा गचकरणं यासारखे आजार सुद्धा हे आतड्यांच्या अशुद्धीमुळेच येत असतात. आणि छोट्या मोठ्या आपल्या पोटाच्या अनेक व्याधी आपल्याला जडू शकतात ज्या कशानेच नीट होणार नाहीत. आता यावरील उपाय काय तर थोडक्यात तुम्हाला सांगतो. अधिक gut health म्हणजे आपल्या आतड्यांना निरोगी ठेवणारे काही बॅक्टेरिया असतात, जीवाणू असतात, ज्यांना गुड बॅक्टेरिया म्हणजे चांगले जीवाणू असे म्हणतात, त्यालाच प्रोबायोटिक्स असे सुद्धा म्हणतात. त्यांची जर संख्या जर आपल्या आतड्यामध्ये व्यवस्थित जर असेल तर आपल्याला सर्व प्रकारचा आरोग्याचा लाभ होतो. तर ते प्रोबायोटिक्स म्हणजे काय त्यावरही व्हिडिओ बनवलेला आहे, त्याची सुद्धा लिंक आपल्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. त्या चांगल्या बॅक्टेरियांची जर संख्या जर आपल्या शरीरामध्ये जर वाढली तर आपण आपली gut health ही चांगली ठेवू शकतो आणि एवढ्या छोट्याशा गोष्टीने तुम्ही कायमस्वरूपी निरोगी होऊ शकता. बंधू आणि भगिनींनो, या विषयावरची ही माहिती मी तुम्हाला देण्याचा प्रयत्न केला. ही माहिती नक्कीच आपल्याला आवडली असेल अशी आशा व्यक्त करतो. पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल मी मनापासून आपला खूप खूप आभारी आहे. ज्या लोकांना या माहितीची आवश्यकता आहे त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ अवश्य पोहोचवा आणि आपले असेच सहकार्य मला लाभू द्या. धन्यवाद.